नमस्कार मित्रांनो, अनुभव स्टडीमध्ये सर्वांचं स्वागत. चौदा जानेवारीच्या जेवढे पण महत्त्वाचे रॅपिड फायरमधील प्रश्न आहेत, बुलेट रॅपिड फायर आपण नवीन सिरीज सुरू केली होती, त्यामध्ये आज आपण टॉप ट्वेंटी टॉप वीस प्रश्न बघूयात, जे की दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये घडलेले महत्त्वाचे असे प्रश्न जे रिव्हिजन करणं खूप गरजेचं आहे. रोज सकाळी सहा वाजता हा व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटत असतो. नक्कीच तुम्ही रोज हा व्हिडिओ बघा, एक रिव्हिजन खूप छान पद्धतीनं तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून होईल. ओके, चला सुरू करतो आपण महत्त्वाचं. आणि कालच्या लेक्चरमध्ये तुम्हाला एक क्वेश्चन विचारलं होतं, त्याचा आन्सर खूप जणांनी करेक्ट दिला आहे. I O C international Olympic कमिटीने दोन हजार अठ्ठावीसमध्ये होणाऱ्या ऑलिम्पिक स्पर्धेत कोणत्या नवीन खेळाचा समावेश करण्यात आलेला आहे? हे नवीन खेळ आहे बॉक्सिंग, पर्याय क्रमांक तीन. बॉक्सिंग आणि आणखीन एक खेळ आहे तो म्हणजे क्रिकेट. ओके, बॉक्सिंग आणि क्रिकेट हे दोन्ही खेळात समावेश करण्यात आलेला आहे. कमेंटमध्ये उत्तर दिल्याबद्दल धन्यवाद. तुमचं असंच रिव्हिजन खूप छान पद्धतीने हो असेच प्रार्थना. ओके, चला सुरू करतो आपण अत्यंत महत्त्वाच्या आजच्या लेक्चरचा पहिला प्रश्न जो I am P आहे. दोन हजार पंचवीसच्या पेन पिंटर पुरस्काराने नुकतेच कोणाला सन्मानित करण्यात आलेलं आहे? हे पेन पिंटर पुरस्कार भेटले होतं कोणाला? लीला अबुलेला यांना. लीला अबुलेला, लक्षात ठेवा, लीला अबुलेला यांना हा पुरस्-, या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं आहे. श्री जगद्गुरू संत तुकाराम महाराज पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलेलं आहे? संत तुकाराम महाराज पुरस्कार भेटला होता कोणाला? एकनाथ शिंदे यांना. एकनाथ शिंदे यांना, लक्षात ठेवा. आणि नु-, नुकतंच महादजी शिंदे पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आलं आहे एकनाथ शिंदे, जे की महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत. गोल्डन ड्रॅगन लष्कर सराव हा चीन आणि कोणत्या देशादरम्यान द्विपक्षीय, अ, हा सराव आहे जो केला जातो? चीन आणि कंबोडिया यांच्यामध्ये हा सराव आयोजित केला जातो, लक्षात ठेवा. चीनची राजधानी बीजिंग आहे. कंबोडियाची राजधानी तर नॉम पेन, नॉम पेन. डस्टलिक युद्धाभ्यास कोणत्या दोन देशादरम्यान केला जातो? डस्टलिक युद्धाभ्यास आहे आणि हा आहे भारत व उझबेकिस्तान, लक्षात ठेवा. भारत व उझबेकिस्तान I am P आहे. भारत व उझबेकिस्तान. उझबेकिस्तानची राजधानी तर ताशकंद. भारतीय लष्कराच्या कुत्र्याची हाताळणी करणाऱ्या पहिल्या महिला नुकतंच कोण ठरले तर I am P आहे, त्यांचं नाव आहे Srilakshmi P V. Srilakshmi P V. Anderson Tendulkar ट्रॉफीचा संबंध कोणत्या देशाशी आहे? भारत तर आहेच आहे, त्याच्यासोबत येतो इंग्लंड. महानतम व्यक्तिमत्व दोन, अ, सचिन तेंडुलकर आणि, अ, अँडरसन यांच्या नावाने ट्रॉफी आहे. करोल नवरोकी हे कोणत्या देशाचे नवीन राष्ट्रपती बनले आहेत? त्या, अ, देशाचं नाव आहे पोलँड. पोलँड, त्याची राजधानी आहे वॉर्सा. पोलँडची राजधानी काय? वॉर्सा. भारत युनोच्या कोणत्या संघटनेचे दोन हजार सव्वीस ते अठ्ठावीस या दोन वर्षांसाठी काय बनले आहे? सदस्य बनलेला आहे. तर ही संघटना आहे इकोसोक. इकोसोक जी संयुक्त राष्ट्र संघटनेची संघटना आहे.
दरवर्षी जागतिक महासागर दिन हा कधी साजरा केला जातो? हा असतो पाच तारखेला, पाच जूनला असतो दरवर्षी महासागर दिवस. वर्ष दोन हजार पंचवीसच्या जागतिक पर्यावरण दिवसाचे थीम काय आहे, विषय काय आहे? जागतिक पर्यावरण दिवस असतो पाच जूनला, लक्षात ठेवा. आणि बीट the plastic pollution ह्याच्या अंदाजे थीम आहे, बीट the plastic pollution. दक्षिण कोरियाचे नवीन राष्ट्रपती कोण बनले असतील? त्यांचं नाव आहे ली जे म्यांग. ली जे म्यांग. भारतातील पहिल्या पी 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 वर आधारित ग्रीन वेस्ट प्रोसेसिंग प्लांटचे उद्घाटन कोणत्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे? हे ग्रीन वेस्ट प्रोसेसिंग प्लांटचे उद्घाटन करण्यात आले इंदोर या ठिकाणी. ओके, इंदोरला, लक्षात ठेवा. आणि तुम्ही मला कमेंट करून हेही सांगा की हे जे मी उत्तर या ठिकाणी लिहून देतोय हे उत्तर असं लिहून देण्यापेक्षा तुम्हाला टाईप करून दिलेलं कसं वाटेल, किंवा टाईप करून दिलेलं चांगलं वाटेल तुमच्या लक्षात राहणार आहे की मी लिहून दिलेलं तुमच्या चांगलं लक्षात राहणार आहे, हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्या पद्धतीने आपण करूयात. ओके, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाकडून गैर बँकिंग वित्तीय कंपनीचा दर्जा प्राप्त करणारे पहिली ई कॉमर्स कंपनी कोणती आहे? ही पहिली ई कॉमर्स कंपनी आहे फ्लिपकार्ट. फ्लिपकार्ट. सदर महोत्सवाला कोणत्या राज्याने राज्य उत्सव म्हणून घोषित केलेला आहे? हे राज्य उत्सव म्हणून घोषित केलं कोणत्या राज्याने? तर तो राज्य आहे तेलंगणा. तेलंगणा, राजधानी हैदराबाद आहे. पहिली भारतातील पहिली वंदे भारत रेल्वेचे मेंटेनन्स डेपो कोणत्या राज्यात स्थापन केले जाणार आहे? तर हा राज्य आहे राजस्थान. राजस्थान. फ्रेंच ओपन दोन हजार पंचवीस महिला एकेरीचे विजेतेपद कोणी जिंकलेलं आहे? तर हे व्यक्ती कोको गौफ. कोको गौफ, लक्षात ठेवा, कोको गौफ जे की अमेरिकेचे खेळाडू आहे, अमेरिकेचे कोको गौफ फ्रेंच ओपन आहे. आणि पुरुषांमध्ये कोणी जिंकलं असेल ही स्पर्धा? Carlos Alcaraz. Carlos Alcaraz. टाटाचं डब्ल्यू पी एल म्हणजे वुमन्स प्रीमियर लीग दोन हजार पंचवीसचे विजेतेपद कोणी पटकावलेलं आहे? हे मुंबई इंडियन्सने जिंकलं होतं, लक्षात ठेवा. मुंबई इंडियन्सने पहिलं पण दोन हजार तेवीसमध्ये मुंबईने जिंकलं होतं आणि हे दुसऱ्यांदा आता जिंकलंय मुंबई इंडियन्स. नव्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कोणत्या ठिकाणी होणार आहे? हे होणार आहे सातारामध्ये. सातारामध्ये कधी? दोन हजार सव्वीसमध्ये. विश्वास पाटील याचे अध्यक्ष आहेत. कोणत्या खेळाडूला स्क्वॅश या खेळात महिला चॅलेंजर ऑफ the season पुरस्कार मिळालेला आहे? हे व्यक्ती आता अनाहत सिंग. स्क्वॅश म्हटलं तर तुम्ही डोळे झाकून अनाहत सिंग यांचं उत्तर देऊ शकता, जर तुम्हाला अंदाज मारायचा असेल तर.
नुकतेच जी डी पीसाठी नवीन आधारभूत वर्ष कोणते ठरवण्यात आले, कोणतं वर्ष घोषित केलं जी डी पीसाठी? तर ते दोन हजार बावीस तेवीस. दोन हजार बावीस तेवीस हे नवीन आधारभूत वर्ष ठरवण्यात आलेलं आहे. हे अशा पद्धतीचे प्रश्न होते. आणि चला या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये द्या. कोणत्या जिल्ह्यात भारतातील पहिले I N S Guldar under water म्युझियमचे उद्घाटन करण्यात आलेलं आहे? ऑप्शन तुमच्यासमोर आहेत, चेक करा आणि उत्तर द्यायचं आहे. हे आपले रा-, तीन पुस्तक आहेत. राजगुरूचं पुस्तक तुम्हाला घरपोच भेटेल चारशे नव्याण्णव रुपयाला, संपूर्ण भारतामध्ये फ्री होम डिलिव्हरीमध्ये दोनशे तीस रुपयाला तुम्हाला पुस्तक भेटेल Swapnpurti. कोणतेही जर तुम्हाला पुस्तक घ्यायचे असेल तर तुम्ही ह्या नंबरवरती मला मेसेज करू शकता, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी त्रेचाळीस सहासष्ट नव्याण्णव वर. डेमो बघण्यासाठी पण तुम्ही याच नंबरवर मेसेज करा. अशा पद्धतीचं आपलं राजगुरूचं पुस्तक आहे, ज्याच्यामध्ये वन लाईनरच्या घडामोडी दिलेल्या आहेत. खूप छान पद्धतीने हा पुस्तक डिझाईन केला आहे. अगदी जवळपास आठशे शहात्तर पाने या पुस्तकामध्ये आहेत आणि सातशे नव्वद रुपये याचं मूळ किंमत आहे. ते पुस्तक तुम्हाला मार्केटमध्ये कमी किमतीमध्ये भेटून जाईल, बघून घ्या आणि ह्या नंबरला मेसेज करा व्हॉट्सअपला. चला इथं थांबूयात आपण. जाता जाता लाईक करा, शेअर, शेअर करा व्हिडिओला. इंस्टाग्राम आहे त्याला देखील फॉलो करा आणि टेलिग्रामला च्या चॅनल देखील जॉईन करायला विसरायचं नाही आहे. ओके, चला शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात आज रात्री नऊ वाजता जी केच्या लेक्चरमध्ये आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्या उद्या सकाळच्या सहा वाजताच्या बुलेट रॅपिड फायरमध्ये. Thank you. Jai Hind.